परागबरोबरची नुकतीच झालेली भेट लावण्याच्या मनात घर करून गेली होती. त्याच्याबरोबर घालवलेला प्रत्येक क्षण तिला सुखद अनुभूती देत होता. नुकत्याच झालेल्या भेटीमधील प्रत्येक गोष्ट, जसा त्या क्षणीचा तो गार वारा, पावसामुळे दरवळणारा मातीचा सुगंध, भेट दिलेली ती जागा, तिला परागची आठवण करून देत होती. पुन्हा पुन्हा ते क्षण स्मरणात आणून ती सुखावत होती. दिवस मोठा वाटायला लागला होता. कधी दुसरा दिवस उजाडतो आणि कधी ती परागला भेटते याची ती आतुरतेने वाट पाहायला लागली होती. दुसऱ्या दिवशी कॉलेजला लेक्चरमध्ये लावण्याचे जराही लक्ष नव्हते. ती थोड्या थोड्या वेळाने घड्याळाकडे बघायला लागली आणि रिसेसची वाट बघायला लागली होती. आज पुन्हा परागसोबत भेट होईल या विचाराने ती गजबजून गेली होती. रिसेस झाली. ती घाईत बाहेर पडली. तिच्या पाठोपाठ रिद्धीपण निघाली. लावण्याला कॅन्टीनच्या विरुद्ध दिशेने जात असल्याचे बघून रिद्धीने तिला हाक दिली. लावण्याने वळून बघितले. रिद्धीने तिला विचारले, अगं कुठे निघालीस इतक्या घाईत? तुझा पाठलाग करून मला दम लागलाय आणि तेही मला न सांगता निघालीस. अगं सॉरी, मी लायब्ररीला निघाले. ते मला एक पुस्तक आणायचे आहे. लावण्या म्हणाली. ओह, आले लक्षात कोणते पुस्तक तुला वाचायचे आहे ते. तेच ना जे काल तू त्या गार्डनमधील मनोऱ्याखाली वाचत होतीस. रिद्धी मस्करीने म्हणाली. चल तुझं काहीही. लावण्या लाजत म्हणाली. ओह, तू माझ्यापासून लपवते आणि मी तुला माझी खास मैत्रीण समजते. रिद्धी लावण्याची फिरकी घेत म्हणाली. अगं तसं काही नाही आणि असलं तर सांगेल की तुला. लावण्या म्हणाली. अगं तुझं पुस्तक लायब्ररीमध्येच मिळेल कशाहून? कॅन्टीनला पण असू शकते. चल कॅन्टीनला. रिद्धी म्हणाली. नाही, मी येते जाऊन लायब्ररीला. अगं कॉल करून बघ तुझ्या पुस्तकाला. रिद्धी पुन्हा थट्टेत म्हणाली. म्म, माझ्याकडे त्याचा नंबर नाही. लावण्या कचकत म्हणाली. धन्य आहात तुम्ही. ये तू जाऊन लायब्ररीला आणि हं, तो नाही भेटला तर सरळ ये कॅन्टीनला. रिद्धी म्हणाली. हो ठीक आहे. म्हणून लावण्या वळून लगबगीने निघाली. रिद्धी कॅन्टीनला पोचली तेव्हा समोरील गार्डनमध्ये योगेश आणि पायल प्रेमी युगुलांमध्ये बसलेले तिला दिसले. रिद्धी त्यांना हाक देत म्हणाली, ए लव्ह बर्ड्स, चला आत. प्रेम मिळालं म्हणून काय मित्रांना विसरायचं? हाय रिद्धी, हा येतोच आम्ही, तू हो पुढे. योगेश म्हणाला. ओके, लवकर या. सर्व येतील इतक्यात. कॅन्टीनमध्ये ग्रुपच्या टेबलवर मोहित आणि पक्या आधीपासूनच येऊन बसलेले होते आणि इतर मेंबर अजून यायचे होते. रिद्धीला बघून पक्या उत्साहात, हे, हाय डिअर.
डिअर गिअर काय है? त्यांच्या जवळच्या खुर्चीत जाऊन बसत रिद्धी मस्करीत रागाचा आव आणून म्हणाली. अरे क्या यार तुम तो बुरा मान गई, मै तो ऐसे ही. पक्या म्हणाला. हे जस्ट चिल, मस्करी करतेय. रिद्धी हसत म्हणाली. पक्याही हसला. हे बाकी लोक कुठे आहेत? मोहितने विचारले. येतील थोड्या वेळात. जोशी सरांनी उद्याला सरप्राईज टेस्ट ठेवली आहे आणि आता बाकी लोक नोट्स अपूर्ण असल्यामुळे एकमेकांकडून त्याची जुळवाजुळव करतायत. रिद्धी म्हणाली. आणि तू? मोहितने विचारले. आपले काम अपटुडेट आहे. तहान लागल्यावर विहीर खोदायची सवय आहे त्यांना. माझ्याकडील नोट्स देणार होते त्यांना पण म्हटले थोडे घेऊ दे कष्ट. कोणाकडे नाही मिळाले तर येतील परत माझ्याकडे. आणि मग बदल्यात आज इथे आपल्याला ट्रीट मिळेल. हाहाहा. रिद्धी हसत पक्याला टाळी देत म्हणाली. चलाख है यार तू. पक्या म्हणाला. तेवढ्यात सौंदर्या, मीनल आणि बाहेर आधीच असलेले योगेश, पायल आत आले. सर्वांनी आपापल्या जागा धरल्या. हे मोहित, बऱ्याच दिवसांनी इकडे दिसलास? योगेशने विचारले. हा, मी प्रोजेक्टमध्ये व्यस्त होतो. मोहित उत्तरला. सौंदर्या, तू सांगितले ना पार्टीबद्दल सर्वांना? मोहितने सौंदर्याला विचारले. म्हणजे काय, त्याच दिवशी. हे गायज, सर्वांनी यायचं हं. मी तुला पार्टीच्या आदल्या दिवशी कळवते नक्की काय ते. रिद्धी म्हणाली. अगं हे काय रिद्धी, तुला यावंच लागेल. घरी तुला परवानगी वगैरे नाही का रात्री पार्टीसाठी? सौंदर्याने विचारले. हो, तसंच समज. पण मी प्रयत्न करेल. तेवढ्यात लावण्या तिथे पोचली. तिला बघून सौंदर्याचा चेहरा उतरला. हे लावण्या, मिळालं का तुझं पुस्तक? रिद्धी मस्करीत म्हणाली. तसं ग्रुपमध्ये कोणाला ते कळलं नाही पण लावण्याला कळलं. त्यावर ती निराशपणे उत्तरली, नाही. बरं ये इकडे, तुझा मूड फ्रेश होईल. हे मोहित, पक्या, लावण्याची तुमची ओळख तेवढी राहिली होती. त्यांनी तिला आपुलकीने अभिवादन केले आणि पुढे मोहित म्हणाला, छान वेळेवर आपली ओळख झाली. लावण्याने आश्चर्याने विचारले, का, काय विशेष? अगं येत्या शुक्रवारी पार्टी करतोय आणि तुला यायचंय. लावण्या विचारात पडली. सौंदर्याला ते आवडणार नाही तिला ठाऊक होतं. सौंदर्यावर वैतागलेली होती. हे कसला विचार करतेय, येशील ना? मीनल म्हणाली.
अं.. मी घरी विचारून सांगते. लावण्याने मुद्दाम परिस्थिती सांभाळण्याकरिता कारण सांगितले. हां समजले तुझ्याही घरी रिद्धीच्या घरच्यांसारखी बंधने असतील. मीनल म्हणाली. मोहित दरवर्षी पार्टी देत असे आणि त्याची जंगी पार्टी कॉलेजमध्ये फेमस होती. कॉलेजमधील सर्व मित्रांना तो आमंत्रित करत असे आणि मित्र त्याच्या पार्टीची आतुरतेने वाट बघायचे. सौंदर्या आणि तिचा ग्रुप प्रथमच ह्या पार्टीला जाणार होते त्यामुळे सर्व जाम उत्साहित होते. मोहित स्वतःसुद्धा यावर्षीच्या पार्टीबद्दल उत्साहित होता कारण यावर्षी सौंदर्या या पार्टीला येणार होती. कॅन्टीनमध्ये पार्टीला कसे कधी जायचे काय शॉपिंग करायची अशा चर्चेला ऊत आला होता. पण लावण्या मात्र शांत ऐकत होती. तिने अजूनपर्यंत पार्टीला जाण्याचा निर्णय घेतलेला नव्हता आणि तिच्याबरोबर रिद्धीसुद्धा शांत ऐकत होती. रेसेस संपल्यानंतर सर्व क्लासकडे जात असताना लावण्याने रिद्धीला विचारले, तू खरंच जाणार नाहीस का पार्टीला? घरून तुला खरंच परवानगी काढावी लागणार आहे? अगं तसं काही नाही. मला माझ्या घरून पूर्ण स्वातंत्र्य आहे. मी न येण्याचे कारण मला काही वैयक्तिक काम आणि काही जबाबदारी आहे. रिद्धी नाईलाजपणे म्हणाली. रिद्धीचं असं काय लपवण्याचा प्रयत्न करते आहे लावण्याला याची जिज्ञासा होती. मात्र तिने त्यावर जास्त काही विचारायचे त्यावेळेला टाळले आणि तसंही लावण्या वेगळ्याच मनस्थितीत होती. त्यादिवशी पराग न भेटल्यामुळे ती अस्वस्थ होती. आणि मोहितच्या पार्टीला कसे जायचे हाही प्रश्न तिच्यासमोर होता. लावण्या मोहितच्या पार्टीला आलेली सौंदर्याला खपणार नाही आणि पुन्हा त्यावर घरी काहीतरी भांडण उद्भवेल याची जाणीव लावण्याला होती. आणि त्या रात्री तसेच काहीतरी घडले. सौंदर्या दिवसेंदिवस फार जिद्दी होत चालली होती. लावण्या मात्र समजूतदारीने वागायला लागलेली. सौंदर्याला तिच्या मनाप्रमाणे काही घडले नाही तर ती सारे घर डोक्यावर घेत असे. त्यादिवशी घरी जेवणाच्या टेबलवर सौंदर्या नसल्याचे बघून बाबांनी लावण्याला इशारा करत विचारले. लावण्या त्यावर हाताने काळजी नका करू असा इशारा करून रूमकडे सौंदर्याला बोलवायला गेली. सौंदर्या रुसून कसलंतरी पुस्तक हातात घेऊन वाचण्याचे सोंग करत होती. लावण्या तिच्यापरीने सौंदर्याशी संवाद साधण्याचा नेहमी प्रयत्न करत असे. मात्र लावण्या तिच्याकडे न बघता उत्तर देऊन निघून जात असे. त्यांच्यातील संवाद हे हवेत असायचे. मला ठाऊक आहे तुला मी मोहितच्या पार्टीत आलेले आवडणार नाही ते. मी नाही येणार. लावण्या सौंदर्याला उद्देशून म्हणाली.
माझ्यावर हे उपकार का? आणि मला कशाला असे वाटेल? सौंदर्या पुस्तकात बघून उत्तरली. अगं तसं काही नाही. मला तसंही पार्टी बोरिंग वाटतात आणि त्यामुळे मलाच नाही जायचे. आता चल जेवायला, बाबा वाट बघत आहेत तुझी. लावण्या म्हणाली. मी जाणारच होते जेवायला. तुझ्या या निर्णयामुळे मला काही फरक नाही पडलेला. तुला पार्टीला यायचे असेल तर ये. असं म्हणून सौंदर्या जागेवरून उठून लावण्याकडे दुर्लक्ष करून निघून गेली. असे जरी सौंदर्या बोलून गेली तरी तिला काय हवे होते हे लावण्याला चांगलेच ठाऊक होते. आणि लावण्याला आता या सगळ्याची सवय होत चाललेली होती. लावण्या दुसऱ्या दिवशी पुन्हा रेसेसमध्ये लायब्ररीकडे निघालेली रिद्धीला दिसली. तिला न टोकता रिद्धीने तिला तिकडे जाऊ दिले. काल परागची भेट न झाल्यामुळे लावण्या अस्वस्थ होती. जसजशी लायब्ररी जवळ यायला लागली. पावलागणिक तिच्या मनात अनेक विचार, प्रश्न यायला लागले. खरंच हे काय झाले मला? मी का परागकडे अशी खेचली जात आहे? एका भेटीत कोणी इतकं जवळचं कसं वाटू शकतं? का हे एक आकर्षण आहे? पराग हा नम्र, देखणा, सर्वांची कदर करणारा, कोणतीही तरुणी त्याच्या प्रेमात पडेल असा आहे. मग काय मी त्याच्या प्रेमात पडले? तेही एका भेटीत? नाही, हे शक्य नाही. हे आकर्षण आहे फक्त. त्यालाही माझ्याबद्दल हीच जाणीव होत असेल काय? माझी आठवण येत असेल काय? पण माझ्यात असे काय आहे? मी अशी कुरूप, तो कशाला माझी आठवण काढेल? तो कशाला आकर्षण होणार? मी जास्तच जबरदस्तीची मैत्री करण्याचा प्रयत्न करतेय. या विचारासोबत तिची पावले अचानक थांबली. तोपर्यंत ती लायब्ररीच्या दारात उभी होती. तिने मनात परत जाण्याचा विचार केला तेवढ्यात मागून तिला हाक ऐकायला आली. ती हाक परागची होती. लायब्ररीसमोरच्या बागेतल्या त्याच मनोऱ्याखाली तो उभा होता, जिथे लावण्या त्याला भेटली होती. लावण्याने परागला हाय केले आणि त्याच्याकडे निघाली. नुकत्याच मनातील चाललेल्या नकारात्मक विचारांमुळे तिची उत्सुकता कमी झालेली होती. पण ती त्याला न भेटता ती आत जाऊ शकणार नव्हती. तिचा पडलेला चेहरा बघून पराग म्हणाला, काय गं, काही स्ट्रेस आहे काय? तू एवढी नाराज दिसतेय? नाही, तसं काही नाही, असंच. मला वाटलं काल भेट झाली नाही म्हणून नाराज आहेस. पराग म्हणाला. लावण्याने आश्चर्याने परागकडे बघितले. पराग पुढे म्हणाला, नाही म्हणजे मला तुला आज भेटायचे होते कारण काल मी कॉलेजला आलो नाही. आणि काय कुणास ठाऊक आज आल्यावर अचानक तुझी आठवण झाली. मला वाटलं कदाचित तू येशील इकडे आणि हे बघ तू आलीस. हे ऐकून लावण्या पुन्हा हुरपली आणि मनात लाजली. गोष्ट बदलत लावण्या परागला म्हणाली, तू कॅन्टीनला नसतो का जात?
का, तू मला शोधायला नव्हतीस गेलीस? परागने विचारले. लावण्या बिचकून गेली आणि विचार करायला लागली. परागने कसा असा अंदाज केला असेल? कदाचित त्याला माझे त्याच्याबद्दलचे आकर्षण लक्षात तर नाही आले आणि ती त्यावर काही बोलली नाही हे बघून पराग म्हणाला, अगं मस्करी करतोय, इतकी सिरियस लूक काय देतेस? आणि तो हसायला लागला. त्याबरोबर लावण्याही हसली. नंतर बराच वेळ दोघे गप्पा करत बसले. परागचा क्लास नव्हता पण लावण्याने मात्र क्लास बंक केला. दोघांच्या गप्पा पुन्हा रंगल्या. लावण्या पुन्हा त्यात वाहून गेली. भेट संपल्यावर लावण्या परत पुढच्या क्लासकरिता वर्गात आली. लावण्याच्या चेहऱ्यावर ती लाली परत आली होती. रिद्धी तिच्याकडे बघत होती. लावण्या रिद्धीजवळ बसली तेव्हा रिद्धी हळूच तिच्या कानात फुसफुसली, काय गं, मिळाले वाटतं तुझे पुस्तक आज तुला लायब्ररीमध्ये? लावण्याने लाजून रिद्धीला हाताने ढकलले. मग मोबाईल नंबर? रिद्धीने हळूच विचारले. लावण्याने लाजून मान हलवत होकार दिला. रिद्धीने उत्सुकतेने विचारले, हे, सांग ना, काय बोलला तो अजून? नंतर क्लास झाल्यावर सांगते. लावण्याला राहुलनंतर सगळ्यात जवळची मैत्रीण म्हणजे रिद्धी. त्यामुळे लावण्याला तिच्या मनातील भावना रिद्धीजवळ व्यक्त कराव्याशा वाटत होत्या. क्लास संपल्यावर लावण्या रिद्धीला म्हणाली, मला तुझ्यासोबत निवांत बोलायचे आहे. काही शेअर करायचे आहे आणि कॅन्टीनमध्ये ते शक्य नाही. आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊयात. कॉलेजच्या पार्किंगजवळच्या गार्डनमध्ये दोघी गेल्या. लावण्याने परागबद्दल तिचे असलेले आकर्षण, तिच्या भावना सांगितल्या. त्याबरोबर तिने रिद्धीला तिचे मतही विचारले. तुला काय वाटतं, त्यालाही माझ्याबद्दल ह्याच फिलिंग्ज असतील का? त्यावर रिद्धीने उत्तर दिले, तुझ्याबरोबर झालेल्या परागच्या संवादावरून मला हे कळले, तुला त्याच्याबद्दल असलेले आकर्षण त्याच्या लक्षात आलेले आहे आणि त्यामुळेच तो एवढ्या आत्मविश्वासाने तिथे तुझी वाट बघत होता. त्याच्या बोलण्यावरून तरी तो तुला सारखा संकेत देत होता की तूही त्याला आवडतेस. पण. रिद्धी पुढे काही बोलणार त्याआधीच लावण्या म्हणाली, मला विश्वास होता कोणीतरी माझ्या रूपापेक्षा माझ्या गुणांची कदर करेल. खरंच तो मनाने फार चांगला आहे. हे सर्व बोलताना लावण्या पूर्णपणे हरवून गेलेली रिद्धीला दिसली. रिद्धीला आणखीन काहीतरी बोलायचे होते पण लावण्याच्या त्या क्षणाच्या आनंदात तिला विघ्न घालायची इच्छा झाली नाही.
लावण्याला इतके आनंदी तिने कधी बघितले नव्हते. लावण्या आणि परागचे मोबाईलवर मेसेजची घेवाण देवाण सुरू झाली. कॉलेजमधून निघाल्यापासून घरी बसमध्ये जाताना संपूर्ण रस्त्यात चॅटिंग सुरू झाली. घरी पोचल्यावर, घरून निघताना, डिनर झाल्यावर, झोपताना मेसेज चालू झाले. लावण्याला सारखी मोबाईलवर बघून घरच्यांना सुद्धा आश्चर्य वाटायला लागले. परंतु तिला आनंदी बघून कोणी तिला टोकले नाही. सौंदर्या आणि लावण्या घरी एकच रूम शेअर करत असल्यामुळे सारख्या येणाऱ्या मेसेजचे टोन्स तिला ऐकायला यायचे. पण तरीही लावण्याच्या बाबतीत तरी काही अफेअर्स असण्याची शक्यता नाही याची तिला खात्री होती. पराग किंवा लावण्यामधून अजूनपर्यंत तरी स्पष्टपणे कोणी प्रपोज केले नव्हते. परंतु दोघांमधील संवाद, भावना हेच दर्शवीत होते की दोघेही प्रेमात आहेत. लावण्या तर पूर्णपणे परागच्या प्रेमात वाहून गेलेली होती. पराग जेव्हापासून तिच्या आयुष्यात आला तेव्हापासून तिच्यात एक नवा आत्मविश्वास दिसत होता. ती आनंदी राहायला लागली होती. घरच्यांना त्याचे कारण ठाऊक नव्हते पण तिला आनंदी बघून त्यांनाही बरे वाटत होते. लावण्याला हे दोन तीन दिवसातील कोवळे प्रेम, मैत्री वर्षानुवर्षे चालत आल्यासारखे भासायला लागले होते. आणि तिलाही वाटायला लागले होते की ती परागला सुद्धा आवडायला लागली. पण खरंच का तो तिच्यावर प्रेम करायला लागला होता या प्रश्नाचे उत्तर भविष्यात लवकरच मिळणार होते. मोहितची पार्टी उद्यावर येऊन ठेपली होती. सर्वजण फार उत्साहित होते. त्यातल्या त्यात प्रथमच जी लोकं या पार्टीला येणार होते ते अधिकच उत्सुक होते आणि मोहित पण यावेळी जरा जास्तच उत्सुक होता. श्रीमंत बापाचा एकुलता एक लाडका मुलगा. त्याला न पैशाची कमी होती ना त्याच्यासाठी काम करणाऱ्यांची. पण नोकरांवर विसंबून न राहता तो स्वतः जातीने लक्ष घालून पार्टीची सर्व तयारी बघत होता. त्याच्या उत्सुकतेचे कारण ही सौंदर्या होती. तिच्याबद्दलच्या भावना त्याने अजूनपर्यंत तरी कोणाकडे व्यक्त केलेल्या नव्हत्या. मात्र तो दोन दिवसांपूर्वी ग्रुपमधील सौंदर्याची मैत्रीण मिनलकडे एकांतात. सौंदर्याबद्दल भरपूर चौकशी करत होता. तिला काय आवडते काय नाही याबद्दल त्याने तिला विचारपूस केली तेव्हा मिनलला शंका आली आणि तिने मोहितला मस्करीत विचारले सुद्धा की तो सौंदर्याला पसंत करतोय की काय? त्यावर त्याने वेळ आल्यावर कळेल असे उत्तर दिले आणि ही गोष्ट कोणाला शेअर करू नको म्हणून आश्वासन घेतले.
पार्टीचा दिवस उजाडला. ग्रुपमधील रिद्धी आणि लावण्याने पार्टीला न जायचे ठरवल्यामुळे ते फक्त क्लासमध्ये उपस्थित होते. बाकी सर्व ग्रुप क्लास बंक करून संध्याकाळच्या पार्टीसाठी आपापल्या तयारीला लागले. कोणी गिफ्ट घेण्याकरता, कोणी कपडे खरेदी करण्याकरिता गेले तर तरुणी ब्युटी पार्लरकडे वळल्या. संध्याकाळी सर्व आपापल्या सोयीनुसार पार्टीच्या स्थळी म्हणजे मोहितच्या बंगल्यावर हळूहळू पोचायला लागले. सौंदर्याच्या ग्रुपमधील योगेश, पायल आणि इतर आधीच पोचले होते. मात्र सौंदर्या आणि मीनल अजूनही यायच्या होत्या. मोहित डार्क रेड शर्ट, त्यावर ग्रे कलरचा ब्लेझर आणि ग्रे रंगाची पॅन्ट असा पेहराव करून गेटवर येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागतार्थ उभा होता. तो त्या पेहरावात फारच देखणा दिसत होता. इतर वेळी पार्टीकरिता तो तसा कॅज्युअल ड्रेस घालायचा आणि आपल्या मित्रांबरोबर पार्टीमध्ये व्यस्त राहायचा परंतु यावर्षी तो प्रथम अशाप्रकारे येणाऱ्यांचे स्वतः स्वागत करत होता. त्याचे खास कारण लवकरच सर्वांना कळणार होते. मोहितचे वडील त्यांच्या बिझनेसमुळे व्यस्त असायचे. ते मोहितला फार कमी वेळ देऊ लागत होते. पण वर्षभर ते जगाच्या पाठीवर कुठेही असो मोहितच्या वाढदिवसाच्या वेळी मात्र त्याच्या बरोबर जातीने हजर असायचे. मोहित त्यांच्यासाठी जीव का प्राण होता. मोहितची आई गेल्यापासून तेच त्याच्या आई बाबांचे कर्तव्य पार पाडत होते. स्वभावाने ते फार प्रेमळ, मैत्रीपूर्ण आणि फ्रँक होते. मोहितच्या मनाप्रमाणे त्यांनी त्याला स्वातंत्र्य दिले होते. दरवर्षीप्रमाणे त्याच्या वडिलांनी पार्टीमध्ये त्यांच्या वर्तुळातील नामवंत बिझनेसमॅन, राजनेते यांना आमंत्रित केले होते. एकीकडे मोहितच्या वडिलांचे मित्र तर दुसरीकडे मोहितचे कॉलेज फ्रेंड्स आणि एकाच ठिकाणी पार्टी करणार होते. असे असूनसुद्धा बंगल्याच्या परिसरात दोन वेगवेगळी अरेंजमेंट केलेली होती आणि दोन्ही पार्टीचा एकांतपणा भंग होणार नाही अशी ती व्यवस्था केलेली होती. बंगल्याच्या समोरील भागात वरिष्ठ मंडळींच्या पार्टीची व्यवस्था केलेली होती तर बंगल्याच्या पाठीमागे स्विमिंग पूलजवळ मोहितच्या मित्र मैत्रिणींसाठी पार्टीची व्यवस्था केलेली होती. साधारणतः एखाद्या एकरभर बंगल्याचा परिसर होता आणि मधोमध आलिशान बंगला लायटिंगने झगमगत होता. मोहितच्या बंगल्यावर जे प्रथमच आले होते ते मोहितचा बंगला, तेथील सजावट आणि त्याचे वैभव बघून अचंबित व्हायचे. बरीच वरिष्ठ मंडळी, वडिलांनी बोलावलेले व्हीआयपी पाहुणे आणि मोहितचे जवळपास सर्वच मित्र पार्टीला पोहोचलेले होते. वेळ झालेला होता आणि मोहितचे वडील केक कापण्याकरिता मोहितला शोधत होते.
नंतर एका नोकराला सांगून बाहेर गेटवर असलेल्या मोहितला बोलवायला धाडले. मोहित एका खास व्यक्तीसाठी मुख्य गेटवर वाट बघत होता. नोकर येऊन मोहितला म्हणाला, छोटे मालक, साहेब तुम्हाला बोलावत आहेत. केक कापण्याकरिता जवळपास सर्वच लोक हजर झालेत असे ते म्हणाले. नाही, सर्व नाहीत. अजून एक खास व्यक्ती यायची बाकी आहे. तू जा सांग बाबांना, ती आली म्हणजे मी आत येतो. मोहित त्या नोकराला म्हणाला. अबे कौन रे ये खास साला, जो मुझे पता नहीं? मोहितजवळ उभा असलेला पक्या म्हणाला. तुला कळेल थोड्या वेळात. तेवढ्यात समोरून एक ऑटो येऊन गेटजवळ थांबला. त्यातून सौंदर्या आणि मिनल उतरले. गोऱ्या अंगावर लाल रंगाचा झगमगता शॉर्ट, लाल लिपस्टिक, हाय हील सँडल, मोकळे सोडलेले खांद्यापर्यंत लांब केस, खाली शेंड्यावर थोडे कुरळे केलेले अशा पेहरावात सौंदर्याला बघून मोहितच्या हृदयाचे ठोके चुकल्यासारखे झाले. ती एखाद्या स्वप्नातल्या सुंदर राजकुमारीप्रमाणे दिसत होती. मोहित एकटक तिच्याकडेच बघत होता. ती जशी जवळ आली पक्याने मोहितला हलवून, अबे क्या हुआ? मोहित भानावर येत सौंदर्याला, ओह सॉरी, your welcome. Soundarya थोडी लाजून हसली. हात पुढे करत हस्तांदोलन करत, happy birthday birthday boy. Mohit, thanks. आणि पुन्हा तो एकटक तिच्याकडे बघत राहिला. सौंदर्याने त्याला टोकत, चालायचे आत? का इथेच असे हात पकडून उभे राहणार? मोहित हात सोडून भानावर आला, अ सॉरी. तेवढ्यात पक्या म्हणाला, अरे सौंदर्या, तुम लोग जाओ अंदर, हम किसी इम्पॉर्टंट गेस्ट का इंतजार कर रहे है. पक्याला थांबवत मोहित म्हणाला, नाही सौंदर्या, तसं काही नाही. चल मी पण येतोय आत. पक्या हळू आवाजात मोहितच्या कानात पुटपुटला, साले, अब समझा तू किस व्हीआयपी का इंतजार कर रहा था. बाहेरील गेटची सजावट बघण्यासारखी होती. लाल किल्ल्याच्या गेटसारखी त्याची रचना केलेली होती. ते बघून सौंदर्या उद्गारली, वॉव नाईस. बंगल्याच्या परिसरात गेटमधून शिरताच रेड कार्पेट सुरू झाले. परिसरातील सजावट बघण्यासारखी होती. मोहित, सौंदर्या, मिनल आणि शेजारी पक्या काही अंतर चालत चालत बंगल्यासमोरील मध्यभागी असलेल्या एका स्टेजजवळ पोचले. स्टेज एखाद्या भल्या मोठ्या चौकोनी मार्बलसारखा भासत होता आणि त्याला नक्षीदार कठडे लावलेले होते. मोहितचे वडील आधीच स्टेजवर इतर गेस्टबरोबर उपस्थित होते. मोहितला बघून, here is my dear birthday boy.
Come on the stage. मोहितने सौंदर्या, मीनल आणि पक्यालाही सोबत स्टेजवर बरोबर घेतले. स्टेजच्या मधोमध भव्य केक ठेवलेला होता. हा भलामोठा केक संपूर्ण पांढरा, ताजमहालची प्रतिकृती होता आणि सौंदर्याच्या आवडत्या ठिकाणांपैकी एक. ताजमहाल एका केकच्या स्वरूपात बघून तिला राहावले गेले नाही. ते बघून सौंदर्या उद्गारली, "वॉव! किती सुंदर!" मोहितने जाणीवपूर्वक ह्या केकच्या प्रतिकृतीची निवड केलेली होती. तेवढ्यात स्टेजवरून मोहितच्या वडिलांनी घोषणा केली, "माझ्या मुलाने ह्या केकची निवड केली कारण हे प्रेमाचे प्रतीक आहे. आणि हे फक्त प्रेमी युगुलांना प्रेरणा देत असं नाही. तर प्रत्येक नात्यातील असलेल्या प्रेमालाही प्रवृत्त करतो. माझ्या मुलाला माझ्याबद्दल असलेल्या प्रेमाला आणि मलाही मुलाबद्दल असलेल्या प्रेमाला ते व्यक्त करण्याचे माध्यम बनू शकते." सर्वांनी टाळ्या वाजवल्या. मोहित शेजारी उभे असलेला पक्या हळूच मोहितला चिमटा काढत म्हणाला. "बाप को अच्छा चुना लगाया बे. उन्हे लगता है मेरे बेटे ने बाप के लिए ताजमहल बनाया, जबकि वो तो उसने अपने माशूका के लिए बनाया. हेहेहे." तोंडावर हात ठेवून तो हळू आवाजात हसायला लागला. मोहितने पक्याचा हात दाबून त्याला चूप करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला हसू आवरत नव्हते. तेवढ्यात मोहितला त्याच्या वडिलांनी केक कटिंगसाठी जवळ बोलावले. मोहितने केक कट करून वडिलांना घास भरवला. पक्याने मुद्दाम सौंदर्याला मोहित शेजारी उभे केले होते. मोहितने लगेच त्याचा फायदा घेत सौंदर्याला घास भरवला. ते स्वीकारून सौंदर्याने पण मोहितला केक भरवला. तिच्यादृष्ट्या तिने हे मैत्रीच्या भावाने केले असले तरी मोहितने त्याच्या मनात तिच्याबद्दल असलेल्या प्रेमाच्या पोटी त्याने हे केले होते. केक कटिंगनंतर मोहितने सौंदर्याची आणि इतर मित्रांची ओळख त्याच्या वडिलांशी करून दिली. त्यांनी सर्वांचे प्रेमाने अभिवादन केले. वरिष्ठांबरोबर भेटीगाठी झाल्यानंतर सर्व तरुण मंडळी पार्टीच्या दुसऱ्या भागात म्हणजे पूलजवळ पार्टीकरिता पोचले. इथे फक्त तरुण वर्गाला प्रवेश होता. म्हणजेच मोहितचे मित्र मैत्रिणी. इथे शिरताच सर्वांचा हल्लागुल्ला सुरू झाला. डीजे सुरू होता. ड्रिंक्स, फूड वेटरद्वारा दिले जात होते. तरुणांचा उत्साह जोमात होता. डान्स सुरू होता. सोबत अधूनमधून फूड, ड्रिंक्स सुरू होते. सौंदर्या, मीनल थोडा वेळ मोहितबरोबर एका टेबलवर खात होते. सौंदर्या मोहितला म्हणाली, "यार अमेझिंग फूड आणि मेनूमधील बरेच पदार्थ माझ्या आवडीचे आहेत." मोहितने मीनलकडे बघितले मग लगेच, "हा तुला आवडले ना मग झाले."
मोहितने मुद्दाम सौंदर्याच्या पसंतीचे पदार्थ मेनूमध्ये ठेवले होते आणि मीनलने त्याची ह्यात मदत केलेली होती. सजावटीपासून ते खाण्यापर्यंत सर्व काही सौंदर्याच्या पसंतीचे होते. सौंदर्या फार इम्प्रेस आणि आनंदी होती. पण त्यामागील उद्देशाबद्दल ती अनभिज्ञ होती. हळूहळू पार्टीला रंग चढत गेला. डान्स, मस्ती भरपूर झाली होती. तेवढ्यात डीजेने एक रोमँटिक साँग वाजवले. मोहित सौंदर्याजवळ जाऊन हात पुढे करून डान्सकरिता तिला आमंत्रित केले. तिनेही त्याचा स्वीकार करत त्यावर डान्स केला. तिथे दोघांची केमिस्ट्री सर्वांना दिसली. गाणे संपताच मोहितने डीजेला पुढचे गाणे वाजवण्यापासून थांबवले. सगळे शांत झाले. सर्वांचे लक्ष मोहितकडे आणि सौंदर्याकडे वळले. मोहितने सौंदर्याचा हात हातात धरला आणि गुडघ्यांवर खाली वाकून त्याने तिला प्रपोज केले. सौंदर्या चावरीबावरी झाली. तिला त्यावर कशी प्रतिक्रिया द्यावी हे कळत नव्हते. मोहित असं काही करेल आणि इतक्या लोकांसमोर करेल असे तिला अपेक्षित नव्हते. मोहितला ती आवडते हे तिला ठाऊक होतं. पण तिच्यातर्फे अजूनपर्यंत तरी तिने काही असे संकेत दिलेले नव्हते. तिच्यासाठी हे धक्कादायक होते. तिने इकडेतिकडे बघितले. सर्वांची नजर आता त्यांच्यावर होती. तिने मोहितच्या हातातून हात सोडवत हळू आवाजात चिडून म्हणाली, what nonsense! मला इथे सर्वांसमोर सीन क्रिएट करायचा नाही. पण तू हे करून मला दुखावले आहे. एवढे बोलून ती रागात पार्टीमधून निघून गेली. मोहित तसाच गुडघ्यांवर स्तब्धपणे बसला होता. थोड्या वेळाने भानावर येत तो पार्टीतून निघून गेला. त्या घटनेनंतर कोणालाही पार्टीत रस उरला नव्हता. त्यामुळे सर्व तिथून काही वेळात निघून गेले. मोहित आपल्या हृदयावर घाव घेऊन बसला होता. एक प्रेमकथा उमलण्याआधीच कोमेजलेली होती.